तर Team इंडियाच्या महिला Cricket संघाला माजी क्रिकेटपटू आणि सेलिब्रिटींनी खास शुभेच्छा दिल्यात, आपण पाहूयात.
बहुत सारी विशेस Team India को, चक दे फटे, बस इतना ही कहूंगा। Just go out there and play your best cricket and enjoy the moment, क्योंकि ये मोमेंट्स बहुत कम लोगों को मिलती है, बहुत खुशकिस्मत लोग होते हैं जिनको ये मोमेंट मिलती है। फाइनल खेल रही है Team India और बस यही कहूंगा, बस जाओ और छा जाओ, पूरा देश तुम्हारे साथ है, पूरा देश तुम्हारे साथ दुआ कर रहा है।
सेमीफायनलचा तो विजय माझ्यासाठी मला वाटते विश्वकरंडकापेक्षाही मोठा होता, कारण आपल्या महिलांनी एक बेंचमार्क सेट केला आहे की आता ह्याच्या पण वरती त्यांची कामगिरी जाऊ शकते. आणि आधीचं जे काही आपलं एक हे होतं म्हणताला अडथळा मिळत होता आपल्याला, सेमीफायनल असो फायनल असो, पण मला वाटतं ह्यावेळेस सगळं काही जुळून आलेलं आहे. ज्या प्रकारे तो सामना सेमीफायनलवाला भारतीय महिला संघाने जिंकला, मला वाटतं आजच्या सामन्यामध्ये भारतीय महिला हे दाखवून देतील पूर्ण जगाला की हम किसी से कम नहीं.
सेमीफाइनल्स के दिन मेरे आंसू बंद ही नहीं हुए थे. I think full India के आंसू बंद नहीं हो रहे थे और मैं होपफुली कल स्टेडियम जाऊंगी and fingers crossed our first World Cup will be lifted in DY Patil.
आप भी उनके साथ खेले हो, कैसा लग रहा है, किस किस तरह से खेल रहे हैं हमारी Team India?
जी. मैं तो बहुत छोटी थी जब मैं खेलती थी, but it just feels very good. Jemimah का जो नॉक था या स्मृति, हरमनप्रीत जैसे खेल रहे हैं, very excited to see what happens.
प्रत्येक भारतीयासाठी एक अभिमानाचा आज हा दिवस आहे, क्षण आहे की आपण जर पाहिलं तर उपांत्य फेरीमध्ये ज्या पद्धतीने ऑस्ट्रेलियाला इतकं मोठं लक्ष पार करून आपल्या महिला संघाने विजय मिळवून दिला, प्रत्येक भारतीयाच्या छाती अभिमानानं फुगली आहे. त्यामुळे आज एकन एक भारतीय, या देशातील भारतीय नागरिक आज आमच्या या महिला संघाच्या विश्वकपच्या फायनलसाठी आम्ही सगळे आतुर आहोत. सगळ्यांच्या शुभेच्छा आहेत, आशीर्वाद सगळ्यांनी त्यांना दिलेले आहेत. त्यामुळे मला निश्चितपणे खात्री आहे की हा विश्वकप आमच्या महिला संघ नक्की जिंकेल.